Mummy daily Receipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रवा बेसन पोळी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे डाळीचं पीठ, रवा, मीठ, लाल तिखट, धने पावडर, हळद आणि बारीक चिरलेली मिरची. सर्वात आधी रव्यामध्ये बेसन मिक्स करून त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट मिक्स केलंय. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची मिक्स केलेली आहे. अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकलं. पाणी टाकून बेसन मिक्स करून घ्यायचे. आपले रवा बेसन मिश्रण तयार आहे. आता आपण बनवूयात बेसन पोळी. त्यासाठी तव्यावर तेल टाकून घेतलेलं आहे. स्वादिष्ट रवा बेसन पोळी आपली तयार आहे. असेच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा mummy daily recipes. Bye bye.